हे बघा, कुकरमध्ये बसणार नाहीत म्हणून मी याच्यात घेतलेत पातेल्यात. एक किलो वाटाणा आणि एक किलो तुरशेंग. आता आपल्याला ही उकडून घ्यायची वाटाणा आणि तुरशेंग. पोपटी आपली पोपटी आहे बघा पातेल्यात. कुकरमध्ये बसणार नाही म्हणून मी आज पातेलच घेतलंय. खाऊ द्या सगळ्यांना भरपूर. तुला मला तुला मला करते ती केलं म्हणजे. चला तर आता उकडून घेणार आहे आपण, धुवून घेणार आहे अगोदर या शेंगा चांगल्या चांगले धुवून घ्यायच्यात आपल्याला स्वच्छ आणि नंतर टाकायच्यात उकडत. चांगल्या स्वच्छ धुवून आपण उकडाय टाकणार आहे. हे बघा, शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यात मी, तुरीच्या आणि वाटाण्याच्या. ए स्वच्छ धुवून घेतल्यात चांगल्या. आता पाणी वतणार आहे आपण. पाणी पण स्वच्छ घेतलं चांगलं प्यायचं. हे बघा, पाच चमचे मी मीठ घेतलंय. हळद पण टाकायची आपल्याला. हे बघा, आता हे पातेलं उचलून ना असं दोन्ही हाताने मी हलवून घेणार आहे. हे बघा, मापाचं पाणी टाकून हळद मीठ टाकून असं हलवून घेतलंय मी. पाण्यात आता मिक्स झालंय ते हळद मीठ. गॅस पेटवलाय. चला आता आपण आता गॅसवर ठेवणार आहे पातेलं. हे बघा, फुल गॅस केलेला आहे मी, उकडाय ठेवले. आता आपण वीस पंचवीस मिनटं आता ह्याला उकळून देणार आहे चांगलं. चांगल्या उकडून घ्यायच्या शेंगा. हे बघा, झाकण ठेवलंय पॅक. चला तर आता उकडून देऊ आपण, उकडून घ्यायच्या. चला शेंगा उकडल्यात का बघू आपण. हलवल्या होत्या दोन तीन वेळा मी, शिजल्यात चांगल्या. शिजल्यात, मस्त शिजल्यात. हे बघा, वाटाण्याच्या आणि तुरीच्या शेंगा या खायला. कस काय गावाकडचा मेवा इथं पण मिळतोय का नाही? विकत घ्यायचा आणि खायचा, टेन्शन लेणे का नाही खाणे का.
काय गावालाच असल्यावर लय खायला भेटतं का तुरीच्या शेंगा? आणि इथं पण खायच्या, पैसे घालवायचं आणि खायचं. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असतील कोणी त्यांनी सबस्क्राईब करा. Bye bye.